हॅलो.
हा, बोला ना.
सर, कुठे आहे? घरी आहे का?
मी आता ऑफिसला चाललो.
इथून उमरीवरून फोन आला होता.
हा.
का तिथं आहे वाटते पेट्या वाटप चालू.
हा.
तर तिथं पंकज भोयरचे माणसं आतमधून कारभार करून राहिले.
अरे बाबा, तिथं गेलं तर का करते माहित आहे का? ते कराया मास्तर ह्या बा बंद पाडायला आला.
अच्छा.
असे भोसडीचे नारे देते.
हा.
कराया मास्तर मुर्दाबादचे.
हा हा.
समजलं का?
हा.
आता त्याचा त्याच्यावर पोलीस स्टेशनला रिपोर्ट दाखल करायचा आहे.
हा हा हा.
हा, कारण त्या तो तो सरकारी कर्मचाऱ्यांना वाटप करायला पाहिजे.
हो.
तर त्याचे पदाधिकारी करून राहिले बीजेपीचे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते का करू राहिले का, जे आपल्या जवळचे कार्यकर्ते आहेत त्याले पहिले आतमधून घालून देऊन राहिले आणि बाकीच्या लोकायले उभे ठेवून राहिले लाईन म्हणजे.
हा. हा, आता मी तिथं काल विरोध करायला गेलो तर बीजेपीचे, ठीक आहे, दारू पिऊन पोट्टे माझ्या अंगावर आले. आता मी त्याला देणार होतो कनपटात.
हा.
म्या लय विचार केला का सालं म्हणलं हे दारू पिऊन आहे, यायच्या वाटी कायले लागावं गाव.
असं.
मी तिथं ते जे स्टिकर लावणं चालू होते ते लाव लावू नका असं सांगायला आलो तर त्यानं माझ्याच विरोधात नारेबाजी सुरू केली.
हो हो हो. हम्म हम्म हम्म.
समजलं का?
हा.
आता हे कलेक्टरले काल आयडीसी ले भेटलो होतो, ते म्हणे सगळे इलिगल आहे. कलेक्टरनं सांगितलं दिस is not allowed. त्याच्यावर पॉम्पलेट लावून राहिला पंकज भोयर.
हा. हा.
ठीक आहे.
बरोबर.
आणि तिथं काय केलं मग, तिथं त्यानं बंद करून टाकलं साठवड्याचा मुद्दा म्हणून.
हा, सातोड्याचं बंद केलं.
हा, आणि बंद करून मग लोकांच्या रेकॉर्डिंग घेतल्या का तुम्ही असं बोला का कराय मास्तरनं हे बंद करायला लावलं.
हा. हा.
ठीक आहे. आणि त्याच्या, ठीक आहे, कराय मास्तर बा इथं बंद पाडायला आलता.
हम्म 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 हम्म.
ठीक आहे. ऍक्च्युली तो सर आता एखाद्या तर मग आता कंट्रोल आहे.
हा.
हा, तर मग कंट्रोल मग लोक असेच बीजेपीचे कार्यकर्ते कंट्रोल नाही दोन दोन कट्टे आम्हाला द्या म्हणून आम्हीच वाटतो म्हणून.
<laughs> हो हो हो. बरोबर आहे ना.
असंच झालं ना ते.
तसंच आहे.
हा, मग आता हे यायले अधिकार नाही आहे.
हो. ति- तिथून आता कॉल आला.
हा,
तिथून कॉल आला म्हणतो आता मला.
मले आले ना.
हा, सांगेल मग अशी अशी गोष्ट झाली म्हणे.
ठीक आहे, मले आले ना. ठीक आहे, दोन तीन दोन तीन कॉल आले.
सरले फोन कर, सरले फोन कर. हा.
तर ठीक आहे, तर हे जे लोक आहे, कालही कॉल आले, ते कॉल आले ते म्हणूनच गेलो मी.
अच्छा.
तर हे जे लोक आहे तर हे यायले सांगून आहे.
हम्म हम्म.
ठीक आहे, हे सरळ सरकारी योजना आपल्या स्वतःच्या प्रचार प्रसारासाठी वापरून राहिले आणि प्रशासनाले बीजेपीचेच कार्यकर्ते समजते आणि प्रशासन बी हात गुंडाळून बसला आहे, याच्यावर काहीच नाही करून राहिलो.
हो हो हो. बरोबर आहे.
काल आम्ही आयडीसी ले बोललो.
हा.
ठीक आहे, हे आयडीसी स्वतः सांगे का याच्यासाठी दोन ग्राउंड अलॉट केले आहे म्हणजे जिल्हा स्टेडियम आणि एफ सी आय.
हम्म. हा.
ठीक आहे, हे ग्राउंड अलॉट करून सुद्धा.
ठीक आहे, यायनं आणि याची पेपरले याड येते म्हणे आणि ते कामगार आयुक्त देते पेपरले याड.
हम्म. अच्छा.
ते कामगार आयुक्त पेपरले याड दिल्याच्या नंतर गव्हर्नमेंट घेते म्हणे.
हा.
कॉन्ट्रॅक्टर, कामगार अधिकारी आणि पंकज भोयर यायनं संगमत करून हे परस्पर बीजेपीच्या कार्यकर्त्याच्या हातानं वाटणं चालू आहे.
हा.
आणि तिथं बाकायदा बोर्ड लावले पंकज भोयरनं, आमच्या पंकज भोयर यांच्या अथक प्रयत्नातून.
असं. हा.
त्याचे स्टिकर काल मी जमा करून आणले, जमा करून आणल्या हो जमा करून आणल्याच्या नंतर बी, हॅलो, जमा करून आणल्याच्या नंतर बी त्यानं डबल आणून दिले आम्ही तिथून गेल्यावर.
आमच्या <clears throat> हा. अच्छा.
हा.
आमच्या तिथं बी ग्रामपंचायत अ, जाग्यावरूनच वाटप करणार आहे असं ग- ज- हे केलं.
अरे ते साधं सोपं आहे ना, ग्रामपंचायतल्या पेट्या पाठवून द्यायला पाहिजे गावागावातल्या आणि तिथून घेऊन घ्या बा, हे एवढा तमाशा होत नाही.
हा. बरोबर आहे.
एका गावात ज्या नावाच्या याद्याच असेल ना गावानुसार त्या सॉर्ट आउट करून एखादं त्या एक्सेल शीटवर एका याच्यात सॉर्ट आउट होते त्या.
हो हो हो. बरोबर आहे.
हा, हे कायले अगं उपद्व्यापी धंदे पाहिजे, लोकायले पटापट भेटते ना.
हम्म.
आपला उद्देश आहे का लोकायले पटापट भेटले पाहिजे.
आणि ग्रामपंचायत वालेच वाटते.
हो नाही का, एवढं साधं सोपं काम आहे.
बरोबर. हम्म.
तर ते तसं न करता हे सरळ आपला बीजेपीचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. काल दारू पिऊन जे पोट्टे आले ते तिथं दारू पिऊन छिवाडासाठीच पाच सहा पोट्टे ठेवले होते साठवड्याले.
हा.
आम्ही तिथं फक्त कामगार अधिकारी आहे का हे विचारलं मी त्याले, तर ते बा कराय मास्तर बंद करायला आला, असेच नारेबाजी करायला लागले.
हा हा हा. <laughs>
त्या बहीण तिथं तिथं म्हणून म्हणत होतो का हे स्टिकर तुम्ही कसे लावून राहिले बा, तुम्हाला अधिकार आहे का स्टिकर लावायचा?
हा. हम्म हम्म. हो, स्टिकर लावणं चालू आहे, बरोबर आहे.
हा, तिथं तो जो कुचेवार आहे, आशिष कुचेवार, हा तो ना त्यानं पोट्टे दारू पिऊन ठेवले होते तिथं.
हा. असं.
हा.
पूर्ण कार्यकर्ते हे करून टाकले.
हो
हम्म. कामी लावले.
हो, असं आहे. असा सगळ्या भोंगळ कारभार चालू आहे या देशात.
हम्म.
सगळे बीजेपी म्हणून तसंच चालू आहे.
हो. हो.
सर्वसामान्य जनता मेली तरी चालते, लोका लोकांचा टॅक्सचा पैसा यायनं जसा वापरला तसा चालते.
बरोबर आहे.
हा, आणि आपण काही गेलं करायला गेलो तर आपल्यावरच छुवाडून देते काही सरकारी योजना बा लोकांना भेटू नाही देत. ऍक्च्युली त्याच्यात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे.
हो. बापा, भ्रष्टाचार आहेच ना, तेव्हाच वाटप करू राहिले ना ते एवढे, त्याच्यावरच जोर आहे.
हा, दोन दोन हजार रुपये त्या लोकांकडून फॉर्म भरायचे घेतले.
हो.
हा, सगळे ते कामगार कार्यालयात मध्ये त्याचे लगे पोचलेले लोक आहे.
हो.
हो.
आता त्याच संस्था खोलायला झाले लोक चालू.
हा.
त्याच संस्था खोलून राहिले जे ते लोक.
हो, ते आता हो हो हो, तेच आता पाहतो आता काय होते तर.
आणि एजंट बनत जाते. हजार रुपये, दोन हजार रुपये मस्त वसूल चालू आहे.
हो हो हो, चांगली वसूल चालू आहे ना ते.
स्कॉलरशिपचे फिफ्टी फिफ्टी आहे.
असे असन तर कोणी सांगा, ठीक आहे, पाहतो मी काय होते तर.
हो हो, ठीक आहे. हो, बरं बरं.
ओके.
ठीक.